मी फक्त लिहिते. मनातले भाव कागदावर उतरवते. भावना व्यक्त करण्यात आनंद मिळवते. कधी त्या भावना तुझ्या तर कधी माझ्या, पण मी फक्त लिहिते. तू कधी माझ्या लेखनात स्वतःला शोधतो, तर कधी मी तुझ्या भावनांना वाट देते. लिहिता लिहिता वाहत जाते, पण मी फक्त लिहिते. नियम मला माहीत नाहीत. कधी नदी तर कधी झरा बनते. पाण्यासारखी अविरत वाहते, पण मी फक्त लिहिते. मनाचा अन भावनांचा खेळ चालतो. मनाचा अन भावनांचा खेळ चालतो. खेळात शब्दांचा सारीपाट मांडते अन बुद्धीपेक्षा भावनाच जिंकतात, पण मी फक्त लिहिते. कधी विरहिणी बनते तर कधी प्रेयसी, तर कधी मंतरलेल्या लेखणीची सखी. माझीच मला कधी कळत नाही मी, पण मी फक्त लिहिते. मनातले भाव कागदावर कोरते, जे कधी तुला तुझेच वाटतात अन मनाच्या कप्प्यात ते राज्य करतात, पण मी फक्त लिहिते. मनाच्या कोऱ्या पानावर चांदणे कोरते. चंद्राला पण कधी कधी हाताशी धरते अन प्रियकर समजून त्यालाच निवडते, पण मी फक्त लिहिते. सर्वच भावनांचा मेळ बसवते. हो, मी फक्त लिहिते.